Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ त्र्यंबकेश्वर पत्रकार हल्ल्याच्या जनकल्याण मराठी पत्रकार संघ यवतमाळ कार्यकारिणी पत्रकारांतर्फे निषेध. कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना दिले निवेदन. दिनांक वीस सप्टेंबर रोजी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सर्वत्र निदर्शने निवेदन दिले जात असून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त होत आहे. सविस्तर माहिती अशी, कुंभमेळ्याच्या नियोजन संदर्भात बैठकीचे वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या नाशिकच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी योगेश खरे, किरण ताजणे, अभिजित सोनावणे हे वृत्तांकनासाठी त्र्यंबकेश्वर येथे आले असता तेथील स्थानिक ठेकेदार व त्यांच्या साथीदार गुंडांनी त्यांना पार्किंगवरून वाद घालत अमानुष मारहाण केली. या मारहाणीत तिघेही जखमी झाले. त्यांना तात्काळ नाशिकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी जनकल्याण मराठी पत्रकार संघ यवतमाळ जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवून पत्रकारांवर हल्ला करून त्यांना जबर मारहाण करणाऱ्या गुंडांना कठोर शिक्षा करण्याची मागणी असलेलं निवेदन यवतमाळ पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांना देण्यात आले. यावेळी तुमच्या भावना वरिष्ठ कार्यालयापर्यंत पोहोचवू असे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिले. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष रजत चांदेकर, उपजिल्हा अध्यक्ष प्रमोद मेटांगे, यवतमाळ जिल्हा महिला अध्यक्षा रंजना आडे, कार्याध्यक्ष वीरेंद्र चव्हाण सह आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.